बिळूर तालुका जत जिल्हा सांगली येथील पंचायत समिती मतदारसंघातून माननीय सहादेव भीमण्णा खांडेकर निवडणूक लढवावी अशी कार्यकर्त्यांनी केली मागणी. बिळूर तालुका जत जिल्हा सांगली येथील बिळूर पंचायत समिती मतदारसंघ हा सर्वसाधारण पुरुषासाठी खुला आहे. या मतदारसंघातून श्री गुरुबसवेश्वर विकास सोसायटीचे संचालक महादेव भीमण्णा खांडेकर यांना बिळूर पंचायत समिती मतदारसंघातून उमेदवारी लढवावी अशी मागणी भाजपचे अनेक कार्यकर्ते व युवक कार्यकर्त्यांनी केली आहे. तसेच बिळूर पंचायत समिती मतदारसंघात सहदेव खांडेकर यांचेसुद्धा नाव सध्या आघाडीवर आहे. जतचे विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर यांचे ते कट्टर समर्थक आहेत. त्यांनी मागील काळात श्री गुरुबसवेश्वर विकास सोसायटीचे चेअरमन रामण्णा जीवनवर यांच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांना कर्जपुरवठा केलेला आहे. तसेच शेतकऱ्यांचा आर्थिक स्तर उंचावण्याचा प्रयत्न केलेला आहे. सामाजिक कार्यात त्यांचा फार मोठा सहभाग आहे. तसेच धनगर समाजात त्यांचा मोठे प्राबल्य आहे. त्यांनी विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडे पाठपुरावा करून बिरोबा मंदिरासाठी 10 लाख रुपये सभामंडप बांधून घेतलेला आहे. तसेच भाजप वाढण्यासाठी त्यांचे फार मोठे योगदान आहे. बिळूर पंचायत समिती गणात वज्रवाड, एकुंडी, साळमळगेवाडी, खिलाडवाडी या गावांमध्ये त्यांचा मोठा जनसंपर्क आहे. त्यामुळे बिळूर पंचायत समितीच्या निवडणुकीत त्यांना उमेदवारी देऊन निवडणूक लढवावी अशी मागणी SR फूडचे मालक शिवाजी रुपनवर, सुरेश बन्यागोळ, श्रीशैल शेळके, पिरगोंडा रुपनर व अनेक भाजप कार्यकर्त्यातून व युवक कार्यकर्त्याकडून मोठ्या प्रमाणात होत आहे. संजय कोडगोंड, TV1 Marathi न्यूजसाठी बिळूर.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.